कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात तुलनेनं राजकीय शांतता असताना हातकनंगले लोकसभा संघात मात्र घटना आणि घडामोडींना वेग आला. आणि नेमक्या या घटना काय आहेत, काय घडामोडी चालले तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. या लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांचा कल भाजपकडे वाढलाय. मतदारसंघातून लढण्याचा मनसुबा रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी येथून निवडणूक लढण्याच्या दृष्टीनं जनसंपर्क वाढवलाय. हातकनंगले लोकसभा मतदारसंघात आजोबा ते नातू असा माने घराण्याचा प्रवास असून त्यामध्ये निवेदिता माने यांचाही नामोल्लेख आहे. मधल्या काळात काँग्रेसकडून कल्लाप्पाण्णा आवाडे आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी हे प्रत्येकी दोन दोनदा विजयी झाले. लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं असताना वेगवेगळे प्रवाह दिसून येत आहेत. त्यामुळं आतापासूनच यावेळची लढत चुरशीनं होण्याची चिन्ह दिसू लागली. गेल्या वेळी शिवसेनेकडून निवडून आलेले धैर्यशील माने हे एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर त्यांच्या छावणीत गेले. दुसरीकडे भारतीय जनता पक्षानं खासदारांचा इचलकरंजी शहर आणि मतदारसंघाशी संपर्क नसल्याची तक्रार करायला सुरुवात केली. अशातच शिंदे गट आणि इचलकरंजी भाजपमधील मतभेद ताणले गेले. या वादाची परिणिती म्हणून हातकनंगले लोकसभा मतदारसंघ भाजपकडे द्यावा अशी मागणी पक्षाकडून पुढे आली आणि त्यातूनच माजी आमदार भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर हे या मतदारसंघातून निवडणूक लढवणार या चर्चेनंही जोर धरलाय. धैर्यशील माने यांनी भाजपशी घरोबा वाढवला असताना या मतदारसंघात विधान परिषदेचे माजी सदस्य सदाभाऊ खोत यांनी उमेदवारीचा दावा केलाय. ऊस निर्यात बंदी विरोधात आपल्याच सरकारला घरचा आहेर दिल्यानंतर खोत यांनी मंत्री पातळीवर बैठका घडवून आणून निर्यात बंदीचा निर्णय मागे घेण्यास भाग पडलं. या माध्यमातून प्रतिमा उजळ करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी आंदोलनाचं फलित म्हणून लोकसभा निवडणुकीकडे लक्ष पुरवायला सुरुवात केली. धैर्यशील माने यांचा प्रचार करून त्यांना वीस दिवसात खासदार केलं. आता त्यांनी आमचा पैरा फेडला पाहिजे असं म्हणत माने यांनी थांबावं आणि आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी खोत यांनी स्वतःहून केली आहे.
खोत यांना विधान परिषदेची पुन्हा संधी दिसत नाही. विधानसभेसाठी तूर्तास मतदारसंघ नाही. अशा वेळी खोत यांनी सोयीच्या हातकनंगले लोकसभा मतदारसंघावर दावा केला असून या निमित्तानं धैर्यशील माने यांना शह देत असताना भाजपलाही विचार करण्यास भाग पाडले. तर ऊस निर्यात बंदीच्या विषयावरून राजू शेट्टी यांनी पहिली विरोधाची आरोळी ठोकली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाला हात घातला. दुसरीकडे गेल्या हंगामातील ऊसासाठी एफ आर पी अधिक प्रतिटन चारशे रुपये मिळावेत यासाठी बहुतेक साखर कारखान्यांना निवेदन देण्यात आले आणि ही रक्कम दसरा दिवाळीपूर्वी न मिळाल्यास कारखान्यांची धुराडी पेटू दिली जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. याकडे कारखानदारांनी दुर्लक्ष केल्यास आंदोलनाची तयारी शेट्टी यांनी केली. या माध्यमातून त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या आवडत्या ऊस आंदोलनात उतरण्याच्या तयारीत ते आहेत. ऊस आंदोलनातच शेट्टी यांची प्रतिमा शेतकरी नेता अशी निर्माण झाली होती. आता शासन आणि साखर कारखाना त्यांना आंदोलनाची संधी देणार का हा प्रश्न आहे. तर शेट्टी यांनी ऊस आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून मोर्चा बांधणी कर सुरू केली असून हा लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा भाग असल्याचं मानलं जाते. इचलकरंजी भाजपकडून आपल्या विरोधात टीकेचे बाण सोडले जात असल्याचं पाहून खासदार धैर्यशील माने सावध झाल्याचे दिसतात. त्यांनी थेट भाजपशीच हात मिळवणीचा प्रयत्न चालवलाय. त्यांनी हाळवणकर यांच्याशी संपर्क वाढवलाय. शिवाय इचलकरंजी भाजप कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमास निमंत्रित नसतानाही आवर्जून उपस्थिती लावल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. त्याचा वेगळाच अर्थ काढला जात आहे. या माध्यमातून त्यांनी भाजपशी अधिकच जवळीक वाढवली आहे. शिंदे गटाकडून निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांना ती जड जाण्याची शक्यता वेगवेगळ्या सर्वेमधून वर्तवली गेली आहे. या पार्श्वभूमीवर धैर्यशील माने यांचे बदलते भाजप धार्जिणे धोरण बरंच काही स्पष्ट करणारं आहे.